जय श्रीराम मित्रांनो, मी सुनुआण्णा गागरेपाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथून. मित्रांनो, आज तेवीस मार्च दोन हजार चोवीस Shri Samarth medical and general store सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या आस्थापनेला आज बावीस वर्ष वर्ष पूर्ण होऊन तेविसाव्या वर्षात पदार्पण करत आहोत. आपल्या सर्वांच्या साक्षीने, प्रभू श्रीरामांच्या आशीर्वादाने आणि स्वामींच्या कृपेने. मित्रांनो, या बावीस वर्षामध्ये माझ्याकडून कुठे सेवा देण्यास कमी राहिलं असेल त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आपण सर्वांनी मला जी साथ दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद. समर्थ मेडिकलच्या माध्यमातून वैद्यकीय सेवेचे तसेच समाजसेवेचे काम करत असताना आपण सर्वांनी जी साथ दिली त्याबद्दल मनापासून मनापर्यंत सर्वांचे हार्दिक आभार, धन्यवाद. आणि यापुढेही अशीच साथ असावी, यापेक्षा जास्त कसली अपेक्षा नाही. मित्रांनो, खरं तर कॉलेज जीवन सुरू असताना मनामध्ये एक स्वप्न होतं की आपलं जे पुढील आयुष्य आहे ते माझ्या गावाच्या सेवेत जावं आणि म्हणून हा व्यवसाय निवडलेला आहे. आणि व्यवसाय निवडत असताना मनामध्ये जी भावना होती की मी माझ्या गावच्या सेवेसाठी आणि माझ्या गावातील लोकांच्या सेवेसाठी माझं उरलेलं आयुष्य जावं आणि मी त्यासाठी बावीस वर्षापासून मनापासून प्रयत्न केलेला आहे. या बावीस वर्षामध्ये माझ्याकडून प्रत्यक्षात अप्रत्यक्षात कोणाचं मन दुखवलं गेलं असेल तर त्या सर्वांची मी माफी मागतो. आपल्या सर्वांच्या साक्षीने मी माझ्या व्यवसायातून माझी स्वप्नसुद्धा पूर्ण केलेली आहेत. ज्यावेळेस मेडिकल किंवा ज्यावेळेस मला माझ्या शिक्षकांनी विचारलं होतं की तुला काय करायचं, त्यावेळेस मी समाजसेवेच्या बद्दल बोललो होतो आणि समाजसेवा ही भुकेल्या पोटाने होत नाही, म्हणून समाजसेवा करत असताना, आपले कर्तव्य निभावत असताना आपल्या जोडीला एखादा व्यवसाय हवा आहे म्हणून मेडिकल व्यवसायाची त्यावेळेस निवड केलेली होती आणि ती सार्थ ठरली. मेडिकल व्यवसायामध्ये बऱ्याचशा अडचणी असतात, त्या अडचणींना तोंड देत आज इथपर्यंत आलेलो आहोत आणि यापुढेही आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मनापासून सेवा देत राहणार आहे. खरं तर जीवनामध्ये एखादं स्वप्न साकार करत असताना, त्या स्वप्नासाठी जीवाचं रान करत असताना जे कष्ट लागतात ते कष्ट मी मनापासून केलेले आहेत. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या गावामध्ये माझ्या मेडिकलच्या मार्फत सेवा ही अखंड चालू राहावी अशी अपेक्षा प्रभू श्रीरामांच्या चरणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.
तुम्हाला जो एक डब्बा देतो तो डब्बा कुठे? मला अक्काने आता तगादा गेला आमचा डबा आमचा डबा. मी चाललोय आता एका डब्याचा तगादा करायला असं आलो.
मेजर साहेब, तुम्हाला काही बोलायचं आहे का? लाईव्ह चालू आहे, यूट्यूब लाईव्ह चालू आहे.
आणि
आपल्या मेडिकलला भेट देण्यासाठी सन्माननीय मेजर ताराचंद चंद्रभान गागरे पाटील हे आलेले आहेत आणि खरं तर एवढे वर्ष या मेडिकलला झालेले आहेत. मेजर काकांनी सकाळी सांगितलं की तुला तुझं अभिनंदन, तुझ्या मेडिकलला बावीस वर्ष पूर्ण झालेत. खरं तर मी विसरूनही गेलो होतो आणि नंतर मग मी देवाची पूजा करून आजचा हा छोटासा उत्सव साजरा केलेला आहे तुमच्या समोर मनोगत व्यक्त करत असताना. आणि मेजर काका बोलतील थोड्या वेळ.
आपली सेवा हेच आमचं ब्रीद, हे ब्रीद वाक्य घेऊन Sunuannagagarepatil समर्थ मेडिकल आणि जनरल स्टोअरच्या श्री क्षेत्र Tambhere येथील नागरिकांना तसेच पंचक्रोशीतील नागरिकांना दिनरात्र सेवा देत आहे आणि त्यांची ही सेवा अशीच अखंडित चालू राहो ही प्रभू रामचंद्रांच्या चरणी प्रार्थना.
बोल.
रामकृष्ण हरी.
धन्यवाद मेजर काका.
अरे आज शनिवार होता, तू गेलता का आरती?
हा गेला तर आरती गेला झाले ना.
आरती झाली का आता? अरे माझ्या ध्यानात नाही आला, मी उगाच बसलो तिकडे.